अं, मी स्वतः बिझनेस हेड व्हायच्या आधी मी एक तंत्रज्ञ आहे, मी एक लेखक दिग्दर्शक आहे, मी स्वतः एक कलाकार आहे. त्यामुळे मला फार असं वाटतं की अं, शिस्त फार महत्वाची. जिथे शिस्त नसेल ना तिथे मग चौदा चौदा सोळा सोळा तास काम होतं. तर रोज चौदा तास होत आहे का सोळा तास होत आहे हे पण शोधलं पाहिजे. कधी कधी असं पण होतं की काही कलाकारांची अर्जन्सी असते, कधी कधी असं होतं की त्यांना फॅमिली इमर्जन्सी असते. मी काम करत असताना मला माहिती आहे, आमच्या सहकला कलांपैकी कोणाच्या तरी वडिलांचं निधन झालं. तो कलाकार सगळेचे सगळे सीन करून मग गेला. त्यांनी रिक्वेस्ट केली, दोन तास एक्सटेंड करूयात का आपण, कारण का मी पुढचे तीन दिवस येऊ नाही शकणार. अख्ख्या युनिटने त्याला सपोर्ट दिला. कधी कधी कारण जेन्युइन असतात, कधी कधी ती कारण जेन्युइन का नसतात हे त्या त्या प्रोडक्शन हाऊसेसने एकदा विचार केला पाहिजे. त्या त्या तिकडच्या तिकडच्या माणसाने, तंत्रज्ञाने विचार केला पाहिजे. जसं मी मगाशी म्हणालो, शिस्तीचा भाग आहे. जर आधीपासून वेल प्लॅन असेल, आधीपासून शेड्युलिंग वेल प्लॅन असेल, कलाकारांशी बोलणं झालेलं असेल की बाबा आपण ह्या लिमिटेड आवर्समध्ये काम करूया. आता तर युनियनचे रूल्स सुद्धा आहेत, त्यामुळे भरपूर शिस्त लागली आहे आता असं वाटतं मला.